कर्म धुंडाळी धुंडाळी दाई देशाना. देशाना रे धुंडाळी दाही देशाना. अरे ह्या कर्मानं रामचंद्र गेले वनवासा.
चला रे अरे वनवास खर वनवास माझ्या रामा माझ्या रामान. अरे रे रे सावळ्या रामा रामा माझ्या रामा माझ्या रामान. झालं धीरे रामान धीर दी धीर धीर र दी दी.
अरे ह्या कर्मानं रामचंद्र गेले वनवासा.
अरे रे रे सावळ्या रामा माझ्या रामान. झालं धीरे रामान धीर दी धीर धीर र दी दी.
हरे हरिश्चंद्राच्या पाठी लागले. अरे पाहते कर्मना कर्मना ग. अरे पाहते कर्मना.
अव काशीव खंडामध्ये विकले असतोरी बाळना,
अरे बाळना खर बाळना माझ्या रामा माझ्या रामाना. चाल धीरे रामान धीर दी धीरा धीरा रा दी दे.
अव काशीव खंडामध्ये विकले असतोरी बाळना.
अरे रे रे सावळे रामा माझ्या रामाना. चाल धीरे रामान धीर दी धीरा धीरा रा दी दे.
म्हणून काय सांगितलं, हरिश्चंद्राच्या पाठी लागले पाहते कर्म आणि काशी खंडामध्ये विकले अस्तोरी बाळ.
आहा बर
हरिश्चंद्र राजा मध्ये सत्वधीर होता, तो काय सोपा नव्हता.
आहा
पण ज्या टायमाला हरिश्चंद्र राजाच्या घरी ब्रह्मदेवाचा पुत्र नारद आला आणि त्या नारदानं कैलासामध्ये जाऊन वाहवा केली, हरिश्चंद्र राजासारखा सत्वधीर अजिबात कुणी नाही. राग आला विश्वामित्राला आणि विश्वामित्र पाय आपटून उठला आणि गुरुला सांगू लागले, गुरु हरिश्चंद्र राजापेक्षा सत्वधीर मी आहे. सुईच्या टोकावरती मी तपचारी केली साठ हजार वर्षे, हरिश्चंद्र राजाचं सत्व घेऊन येईन. नारदानं सांगितलं, त्या हरिश्चंद्र राजाचं सत्वाचं काय पण माशीच्या परा इतकंही तुला मिळणार नाही. मग हरिश्चंद्र राजानं राज्य दान केलं पण सत्व दिलं नाही.
बर.
काशी खंडामध्ये हरिश्चंद्र राजा आणि रोहिदास बाळ आणि त्यांची पत्नी तारामती यांची विक्री काशीमध्ये केली आणि साडेतीन आउट सवर्ण घेतली. म्हणून एक कर्म, कर्माने कुठं नेलं हरिश्चंद्राला? काशीमध्ये. बाबा काशीला गेलेत ना तुम्ही? तुम्ही गेले ना? आणि त्या काशीमध्ये हरिश्चंद्र राजा मशानभूमीला राखण होता. आता आपल्याकडे आता नाही ना ते, पहिली कर असायची, एक रुपया कर घ्यायचा तर तो मुर्दा जाळू द्यायचा ना तर जाळू द्यायचा नाही. मग हरिश्चंद्र राजा त्या डोम्या महाराजच्या घरी कामाला होता आणि त्या डोम्या महाराजच्या घरी चाकरी करायचे. एका दिवशी हरिश्चंद्र राजाचाच मुलगा मेला, म्हणजे मावाचा बर का, खरोखर नाही.
विश्वामित्र मावाचा सर्प झाला, हरिश्चंद्र राजाच्या मुलाला चावला. तारामतीनं बाळ घेतलं आणि मशानभूमीत गेले. तिकडे हरिश्चंद्र राजा बसलेला होता. जर मी माझा नवरा म्हणावा तर माझं सत्व जाईल, उपयोग होणार नाही. मग ती तारामती नवऱ्याला म्हणा लागली, भाऊ ओ दादा, माझा मुलगा मरण पावला, मला काडीची पेटी द्या. म्हणे बाई, नवरा बायकोला म्हणतो, बाई माझा मालक आल्याशिवाय तुझ्या पोराला जाळायची अथॉरिटी माझ्याकडे नाही. आजही गेलं ती एकशे आठ मुर्दे अजूनही काशीत जळात्यात का हो? धोबी घाटावर, मळी घाटामध्ये. म्हणून त्या हरिश्चंद्र राजा आजबी तो मुर्दा एकशे आठ मुर्दा रोज जळतो, रोज. एक दिवस खाणं जात नाही. एकशे आठ मुलं मुर्दे. आणि मुर्दा कसा जाळतात? आपण मासा कसा भाजीतो, उलटा पालटा केला का दिले लात मारली का चालला समुद्रामध्ये. आजही त्या मुर्द्यामध्ये, पण आता नाही जाळती वाटतं, बदलली वाटतं प्रथा. नाही अजून बदलली, अजून आहे ना, बंद केले ना, अतिउत्तम झालं. नंतर असं व्हरपळायचं, लात मारायची, डाव्या पायाचा अंगठा लावायचा आणि मुर्दा लुटून द्यायचा. अजून त्या काशीमध्ये चालू होतं, मग आता बंद झालं असताना आपल्याला नाही सांगता येत. म्हणजे असा सत्वधीर राजा असताना त्याला कर्म म्हणतात. कर्म फिरले माणसाचे, ते म्हणतात ना घराचा वासा चांगला असला तर घर राहतं, पण घराचा वासा जर कल्ला घर कलत. म्हणून हे कर्म कुणाच्या पाठी मागे लागले? अरे दशरथाच्या रे पाठी लागले, अरे पाते करी मना कर्मना अरे अरे पाहते कर्मना, अरे तया वदिरे त्यांना वदला श्रावण बाळ.
रे अरे बाळना कर बाळना माझ्या रामा माझ्या रामाना. अरे रे रे सावळ्या रामा रामा माझ्या रामा माझ्या रामाना. झालं धीरे रामान धीरे दी धीरा धीरा र दी.
अरे तळ्यावर तिऱ्या वदिला श्रावण बाळ.
अरे रे रे सावळ्या रामा माझ्या रामाना. झालं धीरे रामान धीरे दी धीरा धीरा र दी दी.
बघा, राजा दशरथ, दशरथला चार मुलं, पण त्या राजा दशरथाला शिकार खेळण्याची सवय होती.
बर
राजे म्हणजे पहिले शिकार खेळायचे, शिकार खेळल्याशिवाय त्यांना करमत नव्हतं. आणि राजा दशरथ शिकारीला निघाला आणि इकडं श्रावण बाळानं आई बापाची कावड घेतली आणि काशीला निघाला. आणि काशीला जात असताना दुधामी तळ लागलं, दुधामी तळ. आणि दुधामी तळ्या जवळ जाताना आई बाप म्हणायला लागले, श्रावणा अरे मला फार तहान लागली बाळा, मला पाणी पाजावं. म्हणून त्या श्रावण बाळानं आई बापाची कावड झाडाला अटकवली, चरवी घेतली आणि त्या दुधमी तळावरती पाणी आणण्याकरता गेला.
बर
श्रावण बाळ, लक्ष दे बर का. आणि ते श्रावण बाळ पाणी आणण्याकरता दुधामी तळावरती गेले. राजा दशरथ झाडावर बसेल होता शिकारीसाठी, आणि त्या दुधमी तळ्यावरती जनावरच यायचे फक्त, वाघ यायचा, सिंह यायचा, हत्ती घोडे लाव लष्कर यायचे फक्त पाणी पिण्याकरतानी. पण आता राजा राज दशरथाला काय माहिती का हा श्रावण बाळ पाणी घ्यायला आला. श्रावण बाळ त्या दुधमी तळ्यावरती गेला आणि पाण्यामध्ये झारी बुडवली.
बर
झारी बुडवताना पाण्याचा आवाज कसा आला? बुडबुड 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 आला. राजा दशरथाला वाटलं मला जी शिकार झाली, कोणीतरी आलाय, वाघ सिंह कोणीतरी आला. म्हणून त्या राजा दशरथानं धनुष्यबाण जोडला आणि तो धनुष्यबाण श्रावण बाळाच्या हृदयाला लागला. श्रावण बाळानं मोठ्याने आई ग आई आई म्हणताच राजा दशरथच्या कानावर आवाज गेला, अरे आपल्याकडून काहीतरी चूक झाली. राजा दशरथ झाडावरून खाली उतरला, जाऊन पाहतो तो भाचा मामाच्या हातून भाच्याचा खून. श्रावण बाळ हा राजा दशरथाचा भाचा, बहिणीचा मुलगा. पाहिलं तर भाचा म्हणायला लागला, मामा माझ्या आई बापाला फार ताण लागली हो, एवढी चरी भरून माझ्या आई बापाला पाणी पाजा. माझे आई बाप पाण्या वाचून वेंगुळ झाले, जर त्यांना पाणी पाजलं नाही तर माझे आई बाप मरण पावतील.
बर.
पण मामा पाणी घेऊन जा, पण माझ्या आईनं जर आवाज दिला श्रावण म्हणून तो वाहू देऊ नका, माझ्या आई बाप पाणी पिणार नाही. राजा दशरथाला रडू आवराना, रडू लागला. काय झालं माझ्या हातून एवढं मोठं पाप घडलं, काय सांगायचं बहिणीला, काय उत्तर द्यायचं आपण? मग राजा दशरथानं ती चरवी घेतली आणि बहिणी आणि मेवण्याजवळ गेला. त्या श्रवण बाळाच्या आईनं पावलाचा आवाज कानावरती गेला.
आहा
आईला वाटलं माझं श्रावण बाळ आले. श्रावणा तू आलास बाळा, आण पाणी आण. श्रावण बाळ बोलत नव्हता, श्रावण बाळ तिकडं, पण राजा दशरथाला सांगितलं होतं का बोलायचं नाही. राजा दशरथ बोला ना, पण बाई हुशार होती. श्रावणा जर आमच्याशी बोलला नाही तर माझ्या रक्ताची शपथ आहे तुला, तू जर माझ्या संग नाही बोलला तर मी तुझं पाणी पिणारच नाही. राजा दशरथाला बोलावं लागलं ना. मग मग राजा दशरथानं सांगितलं, आई हे अक्का, अगं मी राजा दशरथ आहे. बहिणीला आनंद झाला, दशरथा तू आलास? हो. माझे श्रावण बाळ कुठे? राजा दशरथाला रडू आवराना, रडून सांगायला लागलं बहिणीला, अगं अक्का तुझा श्रावण बाळ माझ्या हातून मरण पावला. आई असते हो, आईची माया कुणाला कळत नाही, एकदा आई व्हावं लागतं. मग त्या बहिणीनं राजा दशरथाला श्राप दिला, आमच्या मुलाचं पाणी आम्हाला भेटलं नाही, पण तुला चार पुत्र होतील, पण तू चारी पोरचं पाणी तुला मिळायचं नाही. राजा दशरथाची मुलं कोण होती बाबा? राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, चार मुलं राजा दशरथाला. पण एकाही मुलाचं पाणी मिळालं नाही. राजा दशरथ मरण पावला, चारही मुलाच्या हातून एकाही मुलाचं पाणी भेटलं नाही. रामप्रभू कसे होते? एक वचनी एक बाणी. श्रीराम प्रभू वनवासाला निघाले. राजा दशरथाची कैकेयीनं सांगितलं, माझ्या भरताला गादीवर बसवा, रामाला वनवासाला पाठवा. रामप्रभू वनवासाला निघाले.
बर.
गावची प्रजा रामा मागे निघाली.
राजा दशरथानं सांगितलं, रामा आजही रामाशिवाय पान हलत नाही. आपण उठताना अरे राम प्रभू राम प्रभू म्हणत असतो. म्हणून परजा गेल्यानंतर राजा दशरथानं सांगितले, रामा अरे सगळी प्रजा तुझ्या संग आली, मी राज्य कोणा संग करायचा? मग रामानं सांगितलं, ए दादांनो, जेवढे नगरीचे लोक इथं आले ना, जेवढे नर नारी असतील तुम्ही मागे जा. नर नारी मागे गेलेत, नरही मागे गेले, नारी मागे गेल्या, पण एवढ्या पब्लिक मध्ये दोन व्यक्ती अशा होत्या का ती नर बी नव्हती नार बी नव्हती. कोण असेल बाबा?
काहीच माहित नाही, जागरण
तुम्हाला इन सांगता. आ रामानं सांगितलं नगरीतल्या लोकांना, दादा जेवढे नर असतील घरी जा, नारी असतील घरी जा, पण एवढ्या परजामध्ये त्याच्यामध्ये एक नार बी नाही नर बी नाही अशी व्यक्ती कोण होती?
नाही माहिती काय.
कोण असेल बाबा? नाही माहिती.
हे वाघ आहे ना, यायला विचार.
कहा गया तो बोले कहीं नहीं, क्या लाया तो बोले कुछ भी नहीं.
ते इतक्या वेळ म्हणे तमाशे आहे म्हणे, जागरण नाही.
आज तर चालतंय. म्हणून एवढ्या पब्लिक मध्ये दोन इजडे होते. ते इजडे नर आहे का नार आहे का हाय का? ते दोन हिजडे रामप्रभू चौदा वर्ष वनवासाला गेले तर ते हिजडे शिवावर उभे होते, खाली सुद्धा बसले नव्हते. मग रामापेक्षा तपचारी कोणाची झाली जास्त? त्यांचीच झाली का नाही? रामप्रभू परत आले, ते दोन्ही तिथं वारुळ आलं हो, शरीरावर वारुळ आलं, पण त्यांनी तपचारी कशी केली? ते जय श्रीराम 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 श्रीराम. त्या वारुळातून आवाज आला का कोण बा आपल्या ह्या वारुळामध्ये कोण आहे? मग रामानं पाहिलं, म्हणे काय रे दादा तुम्ही इथे काय करता, तुमच्यावर वारुळ चढलं. म्हणे रामप्रभू तुम्ही म्हणले होते एवढ्या परजामध्ये जे नर असते ते तेवढे घरी जा, नारी नर नारी घरी जा, आम्ही तर नर बी नाही नार बी नाही, मग आम्ही थांबलो इथं. मग रामानं सांगितलं होतं, दादा जाईन हा सतयुग आणि येईन हा कलियुग, कलियुगामध्ये तुमचं राज्य येईल. आता कोणाचं राज्य आलं आहे का बाबा? आता हिजड्याचं राज्य आलं. त्या हिजड्यामुळे बाई फिकी आहे, आहे ना? पण जर आपण दिसलं यायला दिसलं राव पुढं, थोडी गाडी कलून घ्या, टाळी वाजवली तर गाडी थांबती. अहो आरटूची गाडी जरी आली तरी गाडी म्हणते जाते, त्यांच्या काय नादी लागत, ते घाबरतात आणि आपण त्यांच्या मागून पळतो. नका बाबा चला. म्हणून कर्म त्यांच्या नशिबामध्ये कर्म होतं. रामप्रभू पासून त्यांना काहीतरी घ्यायचं होतं, म्हणून आज हिजड्याचं राज्य आलं. म्हणून कर्म कुणा मागं लागलेलं आहे. अरे दहा शिराचा आणि वीस भुजाचा, अरे लंकेचा राजा ना, राजा रे, अरे लंकेचा राजा ना, अरे कुंभकर्णाना याचा इपात केला कर्माना,
नाना रे अरे कर्माना खर कर्माना माझ्या रामा माझ्या रामाना. चाल धीरे रामान धीरे दी धीरा धीरा रदी दे.
अरे कुंभकर्णाना याचा इपात केला कर्माना.
अरे रे रे सावळ्या रामा माझ्या रामाना. चाल धीरे रामान धीरे दी धीरा धीरा रदी दे.
बघा, दहा शिराचा आणि वीस भुजाचा लंकेचा राजा कुंभकर्णाना याचा इपात केला कर्माना. रावणासारखा माणूस नाही ती. रावण सोन्या चांदीची तांब्या पितळाची नगरी होती. रावणाला कमी होतं काही गोष्टीचं, म्हणून एकशे आठ निस्ते नातू होते रावणाला. नातू बायका किती असतील अंदाज आहे का? मग त्या रावणाला रावणापेक्षा राम भारी होता का रामापेक्षा रावण भारी होता? बरं कोण भारी असेल? रावण भारी होता. रावणाची तपस्याचारी तेवढी झाली होती. रावणानं सीता चोरून नेली. खरंच नेली होती का? नेली होती. मग काय नेल तू? रावण कशामुळे घडलं?
सीतेमुळं. पण रावणाची सीता रावणानं नेलती का? कपटी रावणानं सीता नेली होती का? सीता गेलती का रावणा संग? हा, फक्त सीताची सावली संग गेली होती. काय गेलती? सीताची मावाची सावली गेली. ते रामायण घडवायचं होतं आणि रामाच्या हातून रावणाला मरायचं होतं, म्हणून हे रामायण घडलं. युद्ध चालू होतं. कुणाचं? रामाची प्रजा आणि रावणाची प्रजा. सगळ्याच असं तुंबाळ युद्ध चालले, त्याला माप नाही. मग रावणाने रामाला जेवायला बोलवलं होतं, रामप्रभू जेवायला घरी या. पण ही खबर कोणाला माहिती असेल? कोणाला माहिती असेल बाबा ही खबर? हा, बेबी त्यांच्या कोण होत? बेबी शयनामुळे तर एवढं झालं ना, आता कस काय? आहो, रामाचं आणि रावणाचं युद्ध चालू होतं. त्या युद्धामध्ये सांगितलं रावणानं, रामप्रभू माझ्या घरी जेवायला चला. आणि राम जेवायला रावणाच्या घरी गेला. पण बजरंग बली चाचण झाला आणि रामाच्या डोळ्यात जाऊन बसला. ना कळत कळलं सुद्धा नाही. बजरंग बली चाचण, ही बारका चाचण म्हणतो ना आपण, चाचणावानी रामाच्या डोळ्यात जाऊन बसला होता तो. हे फक्त रामालाच माहिती होतं का आपल्या संग कोण आला. ज्या टायमाला जेवायला बसले तर रामप्रभूने सांगितलं, हनुमंतराया आता उतरा खाली, म्हणे जड झालंय डोळ्याला, खाली येऊन बसा. ही सगळी श्रीरामाची मनापासून भक्ती करणारा भक्त कोण भाऊ? बजरंगबली. भक्ती केली तर छाती फाडून दाखवली तर राम सीता त्याच्या छातीत दिसत होते. म्हणून हे कर्म माणसाला कुठे घेऊन जातं म्हणून कळत नाही. अजून कर्म कुणाच्या पाठीमागे लागले बाबा? अरे शान कुलच्या पाची पांडव, अरे केवढे भोपाळना, भोपळ महाराज केवढे भोपाळ ना, अरे याच्या पाठी रे कर्म लागले कर्म आरबळ.
रे हो कर्मार बळना चाल धीरे रामान धीर दी धीर धीरा र दी दी.
अरे याच्या पाठी रे कर्म लागले कर्म आरबळ.
अरे रे रे सावळ्या रामा माझ्या रामाना चाल धीरे रामान धीर दी धीर धीरा र दी दी.
म्हणून बाबा शहाण्णव कुलच्या पाचची पांडव केवढे भोपाळ, यांच्या पाठी कर्म लागले कर्म आरबळ. पांडवा पाची पांडवामध्ये एकच होती द्रौपदी. काय त्यांना बायकोला बायका भेटत नव्हत्या का? कर्म दोघांची, ती पाच पाच जणांची, म्हणून पाच जणांमध्ये एक बायको. म्हणून असे हे माणसाला कर्म कुठं नेतील याचं सांगता येत नाही. म्हणून ते कर्म लागली कुणाच्या पाठीमाग? हा, अरे इक्रामाच्या पाठी लागले हो. अरे पाहत्या कर्मना. अरे इक्रामाचे हातपाय तोडून केले लुंड मुंडना.
ये भले भले रे रामान माझ्या रामा चाल धीरे रामान धीर दी धीर धीरा र दी दी.
अरे इक्रामाचे हातपाय तोडून केले लुंड मुंड रे.
दी.